नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकतो तुम्ही, हा आपला इंद्रायणी भात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आता ते काढायला काढायला आलं आहे मित्रांनो. पाहू शकता त्याचे दाणे एकदम म्हणजे भरून गेलेले तुम्ही पाहू शकता, कारण की दाणे म्हणजे भरून गेलेले आहे डायरेक्ट. आता आपला काही दिवसांनी ते भात कापावं लागेल मित्रांनो. तर आपल्याला आपण दुसरे कामं गहू पेरण्यासाठी आपण थोडीशी तयारी करत आहोत वाव वावरची, म्हणून भात आपल्याला राहून गेलेले मित्रांनो. पण तरी आपल्याला एका दिवशी आपल्याला टाईम काढून आपला भात पिकाला कापून आणि त्याला काढून घ्यावं लागेल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मस्त भरून गेलेला भात आहे, पूर्ण पूर्ण वावरामध्ये तसं झालेलं भात आहे, पाहू शकता मित्रांनो. तर आपण पहिल्यांदा भात केलेला आहे मित्रांनो. तर आपण विकत घेऊन खातो मित्रांनो, पण आपण स्वतः भात अजून केलेला नव्हता मित्रांनो. तर पहिल्यांदा वेळेस आपण केला, चांगल्या प्रकारे झाले दिसत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं भात आहे आणि तिकडे पण भात आहे, त्याच्यात खूप गवत झालेलं आहे मित्रांनो. परंतु तरी पण तसंच आपल्याला काढावं लाग लागणार आहे, जेणेकरून आपल्याला शेवटचा त्याला आपण पाणी भरत आहोत, जेणेकरून त्याला थोडंफार राहिलं असेल कच्चा तर पक्का होईल या हेतूने आपण त्याला पाणी देत आहोत मित्रांनो. तर त्याला पाणी भरायचं काम चालू आहे, थोडंसं आपण शेवटचं पाणी देत आहोत. भात तर पूर्णपणे झालेला आहे मित्रांनो. पण आता कसं आहे, व वरचा पाऊस काही आता बऱ्याच दिवसापासून नाही आहे, म्हणून आपण आपल्या वि शेतातला जे विहीर आहे, विहिरीतलं पाणी त्याला भरत आहोत मित्रांनो भाताला, जेणेकरून त्याला भाताला पाणी कमी पडलं नाही पाहिजे या हिशोबाने आपण त्याला पाणी भरत आहोत मित्रांनो. आणि पूर्णपणे दाणे भरलेले दिसत आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. असे आता डायरेक्ट काढायचं आलेलं आहे भात, एकदम मस्त दिसत आहे मित्रांनो. जि जिथं पाहिलं तिथं सारखं दिसत आहे भात, पाहू शकता तुम्ही. असं पण भात पीक आपला व्यवस्थित झालेलं आहे मित्रांनो. असं पण आपण मेहनत केलेली आहे पहिल्या वेळेस भाताची, तर वाया गेले नाही मित्रांनो, तर चांगल्या प्रकारे झालेलं दिसत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एकदम भारी दाणे पण आलेले आहे मित्रांनो. आणि भात पीक हा इंद्रायणी आपण पहिल्या वेळेस केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.